नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती 2023 अंतर्गत आरोग्य सेवक 50% या पदासाठी जॉईनिंग द्यायला सुरुवात झालेली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत जिल्हा परिषद नागपूर यांच्यामार्फत समुपदेशन कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेले आहे. अर्थात तुम्हाला नियुक्ती पदस्थापना देण्याचे या ठिकाणी नियोजन जे आहे ते करण्यात आलेले आहे. सो नागपूर जिल्हा परिषद मार्फत या ठिकाणी महत्त्वपूर्ण ही अपडेट आलेली आहे जॉईनिंग संदर्भात. सो पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जॉईनिंग किंवा जे काही समुपदेशन कार्यक्रमाचं आयोजन आहे ते कुठे करण्यात आलेले आहे, तसेच वार कोणता आहे आणि कोणत्या वेळेला तुम्हाला बोलवण्यात आलेले आहे, सर्व माहिती जाणून घेऊया. तर पहा, आरोग्य विभाग जिल्हा परिषद नागपूर यांच्यामार्फत या ठिकाणी ही महत्त्वाची अपडेट जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर पहा, समुपदेशनास उपस्थित राहण्याबाबत या ठिकाणी उमेदवारांना आवाहन करण्यात आलेले आहे. उपरोक्त विषयांचे अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की जिल्हा परिषद सरळसेवा पदभरती सन 2023 आरोग्यसेवक पुरुष 50% हंगामी फवारणी कर्मचारी या पदासाठीची अंतिम निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, अंतिम निवड यादी तुम्ही जर पाहिलेली नसेल याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही PDF download करून घ्यायचा आहे आणि त्या अंतिम लिस्टमध्ये किंवा फायनल सिलेक्शन यादी जी आहे त्या यादीमध्ये तुमच्या नावाचा समावेश आहे का तुम्हाला चेक करायचा आहे. आणि जर तुमच्या नावाचा समावेश असेल तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला समुपदेशन या समुपदेशनास उपस्थित राहायचं आहे. ठीक आहे. अंतिम निवड यादीनुसार पदस्थापना समुपदेशनाद्वारे करण्यात येणार आहे. याकरिता शुक्रवार दिनांक 28 मार्च 2025 रोजी ठीक सकाळी तुम्हाला 11 वाजता आबासाहेब खेडकर सभागृह जिल्हा परिषद नागपूर या ठिकाणी समुपदेशन आयोजित करण्यात आलेले आहे. यामध्ये तुम्हाला न चुकता उपस्थित राहायचं आहे. जर तुम्ही गैरहजर किंवा अनुपस्थित राहिलात तर उमेदवारास प्रशासकीय दृष्टीने पदस्थापना देण्यात येईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. ठीक आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, हे महत्त्वपूर्ण जॉईनिंग संदर्भाच्या अपडेट येत आहेत. नागपूर जिल्हा परिषद अंतर्गत आलेली आहे. नंतर यवतमाळ जिल्हा परिषद अंतर्गत देखील समुपदेशन झालेलं आहे. ओके, सो तुम्ही ज्या जिल्ह्यासाठी अप्लाय केलेलं असेल, ज्या जिल्हा परिषदेसाठी अप्लाय केलेलं असेल त्या जिल्हा परिषदेची अधिकृत वेबसाईट तुम्हाला चेक करायचं आहे आणि मेल देखील तुम्हाला चेक करत राहायचं आहे, कारण मेलवरती देखील या ठिकाणी अपडेट येत आहेत. मेलवरती चेक करताना तुम्हाला स्पॅम फोल्डर चेक करायचं आहे. ठीक आहे, स्पॅम फोल्डरवरती अपडेट जे आहे ते यायला सुरुवात झालेली आहे किंवा यामध्ये स्पॅम फोल्डरमध्ये तुम्हाला अपडेट पाहाव्यास भेटत आहे. ओके, सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.